Way to Kalamb. Hi, hello, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजकाल आम्ही खूप जास्त फिरत आहे, कारण की माझ्या मिस्टरांना काही दिवसाच्या सुट्टी आहेत म्हणून. आणि आम्ही चाललो होतो कळंबला, जिथे की चिंतामणी गणपती आहे. आणि हे बघा, आम्ही आलो कळंबला आणि जाता जाता इतकी परेशानी झाली की काय सांगायचं तुम्हाला. वर्ध्यापर्यंत गेलो आम्ही हिंगणघाटवरून आणि वर्ध्यावरून अजिबात गाडी नव्हती कळंबची. भरपूर वेळपर्यंत तिथं बसावं लागलं आणि खूप चिडचिड झाली भयानक. आणि काही जणांना माहीत नसेल पण मी सांगते की आम्ही हिंगणघाट यायच्या आधी, माझ्या मिस्टरांची ट्रान्सफर व्हायच्या आधी आम्ही कळंबला होती आमची ड्युटी आणि आम्ही कळंबलाच राहत होतो, चिंतामणीच्या दरबारातच राहत होतो. आणि भरपूरदा तेव्हा मंदिरामध्ये जाणं येणं व्हायचं. पण आत्ता आम्ही इकडे आल्यानंतर गेलोच नाही, तर फर्स्ट टाईम आम्ही चिंतामणीच्या दरबारात चाललो होतो. आणि हे बघा, चिंतामणीच्या गणपतीच्या मंदिरामध्ये जाता जाता दरवाजापासूनच खूप छान असं हे लागते, दुकानं लागतात भरपूर सारे, जिथे की भरपूर साऱ्या वस्तूही मिळतात. आणि आतमध्ये गेल्यानंतर बघू शकता तुम्ही, भरपूर मोठा असा हॉल आहे, खूप छान असा बंदोबस्त आहे, सिस्टमॅटिक काम आहे आणि खूप जास्त स्वच्छता आहे. हे बघा, आतमध्ये चिंतामणी गणपतीच्या जवळ जायच्या आधी इथून म्हणजे त्या पायऱ्यांवरून जावं लागतं आणि आत म्हणजे एकदम भुयार घरामध्ये, म्हणजे त्या मंदिराच्या आपल्या जमिनीच्या अंतरापासून 37 फूट आतमध्ये ते मंदिर आहे. आणि आतमध्ये एक विहीरसुद्धा आहे, जी की तुम्हाला पुढे दाखवणारच आहे मी. आणि हे बघा, अशा पायऱ्या आहेत आणि खूप छान असं पारंपरिक बांधकाम केलेलं आहे. छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, एका इकडून लेडीज आणि एका इकडून जेंट्स असतात तसे तर, पण जास्त काही गर्दी नसल्या कारणानं सगळेजण एकीकडनंच चालले होते, नाहीतर भरपूर अशी गर्दी असते. आणि हे जे 37 फूट उंचीवरती हे आपली जमीन आहे आणि खोलवर मंदिर आहे, तर हे जे 12 वर्षातून एकदा असं म्हणतात आणि असं खरंही आहे, कारण माझे मिस्टर जेव्हा कळंबमध्ये होते तेव्हा असं घडलेलं की ह्या विहिरीमधून पाणी येतं आणि हे 37 फूट जेवढं मंदिर आहे तेवढं पूर्णचं पूर्ण पाण्यामध्ये डम्म भरून जातं आणि पूर्ण ते 37 फूट पाणीच पाणी, अथांग पाणीच पाणी होतं आणि हे मंदिर वगैरे सगळं बुडलेलं असतं तेव्हा 12 वर्षातून एकदा त्याला पाणी येतं. हे बघा, आताही विहिरीला भरपूर असं पाणी होतं आणि त्या विहिरीचीच लीला आहे सगळी काही. आणि ते छोटे छोटे मंदिर आहेत भरपूर सारे, हे बघा इथे. आणि वरती मस्त विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती वगैरे खूप छान छान मंदिर होती. आणि मी कळंबलाच प्रेग्नेंट होती, त्या कारणाने माझ्या आईने असं म्हटलं होतं देवाला की सगळं काही सुखरूप होऊ दे, मी बाळाला आणि बाळाच्या आईला म्हणजेच मला दर्शनाला आणीन. तर म्हणूनच आम्ही स्वानंदीला आणि मी दर्शन करायला गेलो होतो. खूप छान दर्शन झालं आमचं.
जास्त काही गर्दी वगैरे नव्हती, नाहीतर इतकी गर्दी असते ना, खूपच गर्दी असते चतुर्थीला वगैरे. आणि चिंतामणी गणपती म्हटलं की भरपूर सारे जण येतात. हे बघा, इथे इंद्रदेव आहेत आणि हे बघा, इथे छोटे छोटे असे देव आहेत आणि आतमध्ये छोटूसा असा दरवाजा आहे आणि आतमध्ये जावं लागते आणि तिथे चिंतामणी गणपती आहे. हे बघा, इथून आतमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला दर्शन करवते, चिंतामणी गणपतीचं छोटंसं दर्शन करवते. हे बघा, झालं मग आमचं पाया पडून झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेरसुद्धा छोटे मोठे असे देव होते, महादेवाची पिंड वगैरे. आणि ते झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. हे बघा, इकडे इथे आम्ही परत विहिरीपाशी आलो. तिकडून जायचं आणि इकडून यायचं असं काहीसं असतं. स्वानंदीचं आणि आमचं छान असं दर्शन झालं आणि मस्त विहिरीमध्ये पैसे वगैरे टाकतात सगळेजण, पूजा वगैरे करतात. आम्हीही तेच केलं, पूजा वगैरे केली आणि पैसे वगैरे टाकले. पैसे काही जात नव्हते त्याच्यामध्ये, पैसे टाकायची काही व्यवस्था नाही आहे, पण लोक टाकत होते म्हणून आम्ही टाकले आणि मस्त दर्शन झालं आमचं. नंतर भरपूर वेळपर्यंत स्वानंदीसाठी कापूर वगैरे जाळायला तिथं व्यवस्था नव्हती, तर एका ठिकाणी जाळला आणि तिला खूप छान अशी मस्त बासमा वगैरे दिला. हे बघा, पाणी किती डम्म होतं त्या विहिरीला, भरपूर असं पाणी होतं. आणि खूप छान विहिरीचं खूप मोठी लीला आहे ती, की 12 वर्षातून एकदा डम्म ते पूर्ण भरून जातं. जे आपण पायऱ्यांपासून उतरलो ना, ते सगळं भरलेलं असते 12 वर्षातून एकदा. हे बघा, इथे स्वानंदीला पाया पडवलं आणि खूप छान असं बासमा वगैरे म्हणजे कापूर वगैरे जाळला. आणि बघू शकता, जास्त काहीच गर्दी नव्हती, नाहीतर खूप जास्त गर्दी असते. आणि वर्षातून एकदा तिथे 10 दिवसासाठी यात्रासुद्धा असते खूप मोठी. कळंबला गेल्यानंतर मला प्रवासात खूप वाईट अनुभव आला, जो की मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगेलच. तोपर्यंत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि हे बघा, आमचं दर्शन झालं. नंतर आम्ही वरती चाललो होतो, तर वरती आपल्याला त्याच दिशेनं न जाता इकडे असं पलटून घ्यावं लागतं आणि इकडे निघावं लागतं. इकडून अशा छोट्याशा पायऱ्या आहेत, तिथून निघावं लागतं. आणि खूप छान असं दगडांच्या ह्याच्यामध्ये असले बांधकाम केलेलं आहे, तर ते खूपच छान असं वाटते जुन्या काळात आल्यासारखं. स्वानंदीची तर खूपच मजा चालू आहे एवढ्यात, कारण की आम्हाला नवीन नवीन ठिकाणी जायला मिळत आहे आणि स्वानंदीला तर <laughs> खूपच मजा वाटते. असं फिरायला असलं की तिला बस झालं. आणि बाबासोबत आहेत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिची, म्हणून तिला तर काही प्रॉब्लेमच नाही. मस्त एन्जॉय करते ती आणि खूप जास्त मस्त्या करते. खूप जास्त बदमाश झालेली आहे ती आता एवढ्यात, कारण तिला खूप जास्त समजायला लागलेलं आहे. काहीच ऐकत नाही, तिचंच ऐकावं लागतं आपल्याला. बघा, आम्ही परत आलो या हॉलमध्ये आणि या हॉलमध्ये आल्यानंतर आम्ही थोडंफार जेवण वगैरे केलं, कारण सकाळपासून गेलो होतो आम्ही 12 वाजतापासनं, तर आम्ही रात्री 9लाच वापस आलो, कारण की भरपूर लांब आहे इथून, जास्त काही जवळ नाही आहे, 2-3 तासाचा रस्ता आहे.
आणि यायला खूप वेळ झाला आम्हाला, तर आम्ही काही नाही, थोडंफार नेलं होतं सोबत जेवायला, ते तिथे नाश्तासारखं जेवण करून घेतलं. आणि नंतर बॅक साईडला थोडेसे देवाचे मंदिर आहेत, तिथे गेलो आणि त्या दर्शन करून घेऊन घेतलं त्या देवांचं. अनुसया माता होती तिथे, आणखी दत्त मंदिर होते तिथे दत्ताचं, आणि महादेवाची पिंड होती खूप छान. स्वानंदीला पण नेलं होतं तिथे. स्वानंदी घाबरत होती, देवाला काय माहिती का बरं, पण स्वानंदी घाबरते. इकडे खूप छान असं साईबाबाचं मंदिर होतं. त्या साईबाबाच्या मंदिरामध्ये पण खूप छान आम्ही पूजा वगैरे करून घेतली. सगळ्याचे दरवाजे बंद होते बॅक साईडच्या मंदिरांचे. आणि नंतर आम्ही आलो जेवायला. आणि जेवायला आलो तर बघा स्वानंदी किती मस्त्या करत होती या हॉलमध्ये, खूप जास्त. पूर्ण हॉलभर गरगर गरगर फिरत होती, रांगत होती. आणि हे बघा शेव दिले खायला, तर तिने ते सुद्धा सांडवून ठेवले होते. आणि नंतर आम्ही लगेचच नाश्ता करून निघालो घरी. आणि ही बघा इथे लिहिलेलं आहे माझी चिंतामणी नगरी. आणि मी खूप मिस करते कळंबला. आणि मला कळंबला गेल्यानंतर एकदम फ्लॅशबॅकमध्ये गेल्यासारखं वाटलं आणि खूप छान वाटलं, खूप जास्त छान वाटलं. आणि परत परत मला चिंतामणी गणपती बोलवो हीच विनंती. आणि चला आता आम्ही चाललो घरी. सो चलो. मी मस्त कळंबच्या यात्रेला गेलो होतो. जसा की तुम्ही आतापर्यंतचा व्लॉग बघितलाच, खूप छान दर्शन झालं, सगळं काही बरोबर झालं होतं. इकडून जाताना तर आम्हाला 12 वाजता निघालो आम्ही, आम्हीसुद्धा लेटच निघालो, 12 वाजता निघालो. आणि 12 वाजता आणि आम्हाला हिंगणघाटमधूनच 1ला गाडी मिळाली, 1-1:30 वाजला होता. आणि 1:30-2:30ला आम्ही वर्ध्यामध्ये पोचलो. आणि वर्ध्यातून आम्हाला 3-3:30 वाजेपर्यंत गाडीच नव्हती कळंबची. आणि आम्हाला इतकं भयानक 3-3:30 वाजेपर्यंत बसायला लागलं. आणि नंतर आम्ही 4:30च्या दरम्यान काही कळंबला पोचलो, की जसं की दिवस पूर्ण गेलाच होता. आणि गेल्यानंतर आम्ही एखाद तास काही तिथे, एखादही नाही, पाऊण तास, अर्धा पाऊण तास दर्शन वगैरे केलं. आणि नंतर परत निघालो. परत निघालो तर आम्हाला कळंबवरून आम्ही बसलो बसमध्ये. कळंबवरून आम्हाला वर्ध्याला यायचं होतं, वर्ध्यावरून हिंगणघाट. तर तुम्हाला माहीतच आहे की मला स्वानंदी 1 वर्षाची मुलगी आहे, छोटं बाळ आहे आणि तिला मला फीडिंग करायचं होतं. आणि गाडीमध्ये तर बसमध्ये गच्च गर्दी असतेच, पण तरीसुद्धा आम्हाला कळंबमधून जागा मिळाली. मी या सीटवर बसली होती, माझ्या बाजूने एक काका होते आणि आई या सीटने होती आणि त्याच्या तिकडून एक मुलगा होता कोणीतरी. आणि मला फीड करायची होती, आईजवळ स्वानंदी होती आणि मी त्या माझ्या आईने त्या दादाला म्हटलं की तुम्ही त्या म्हणजे माझ्याजवळ माझ्या सीटीवर आहे आणि मी तिथे येते, जेणेकरून मी तिला फीड करू शकेल एका कोपऱ्यामध्ये. तर त्याने अक्षरशः त्याने काय म्हटलं माहिती आहे का, तिथे जे काका आहेत ना म्हणे त्यांना इकडे पाठवा.
तर बरं म्हटलं, आई म्हणे त्या काकांना पाठव. मी त्या काकांना म्हटलं, काका म्हटलं प्लीज तुम्ही तिथे जाता का, माझी आई येते म्हटलं इथे, मला ना बाळाला दूध पाजायचं आहे. त्या काकांनी डायरेक्ट मला म्हटलं नाही नाही, असे ॲटिट्यूडने, आणि त्यांच्या कानामध्ये हेडफोन वगैरे होते आणि फक्त मोबाईल बघत होते ते. माझं म्हणणं आहे की त्यांना मोबाईलच बघायचा होता ना, ते तिथून उठून तिथे पण मोबाईल बघू शकले असते. पण किती विचित्र विचार, मला तर एकदम काय वाईट जनता आहे बाय आपल्या, मला खूप वाईट वाटलं तेव्हा. आणि मी डायरेक्ट म्हटलं किती कशी जनता आहे म्हटलं आई. आणि त्या दादाने ऐकलं आणि मी 2-3 शब्द बोलली म्हणजे असं काही वाईट नाही बोलली, असंच की काय करू कसं करू असंच टेन्शनमध्ये आल्यासारखं. मग त्या दादाला काहीतरी वाटलं आणि तो म्हणे मी 10 मिनटापुरता तिकडे जातो म्हणे फक्त, आणि तुम्ही करा पटकन असं तसं म्हटलं. जसं की <laughs> मला खूप वाईट अनुभव आला बसमध्ये, खूप वाईट. मला म्हणजे काय सांगू आता, माझ्याकडे शब्द नाही आहे ते सांगायला. पण एका दूध पाजणाऱ्या आईची जर इज्जत नशीन आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यात, इतकं प्रेमळ राज्य आहे आपलं महाराष्ट्र, किती छान, किती प्रेमळ लोकं राहतात आपल्या महाराष्ट्रात, पण अशी कशी जनता होऊ शकते यार, असे कसे विचार होऊ शकते. जाऊ द्या, जे झालं ते झालं. आता घरी आली, मला आत्ता बरं वाटत आहे, नाहीतर मला माहीत नाही. आज दर्शनाला गेली मी, अक्षरशः गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेली, पण मला इतकं असं प्रसन्नता होती जाईपर्यंत होती, पण तिकडून येताना मला असं दम घुटल्यासारखं होत होतं की कधी घरी जाते आणि कधी नाही. कारण की मला ते आधीच मी घरात राहते आणि मला जास्त क्राऊडमध्ये वगैरे गर्दीत वगैरे गेल्यानंतर खूप कसं तरी होते, व्हायब्रेट झाल्यासारखं. मला सहन होत नाही जास्त गर्दी आणि ओरडाआरडी आणि ते धूळ वगैरे. जाऊ द्या, तुम्हाला तुमचे काय प्रतिक्रिया आहे याच्यावरती तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवू शकता. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you.